तुम्ही काल भाषणातच बोलत असताना असं म्हणाले की आता जेलमध्ये जाण्याची पण तयारी ठेवली पाहिजे. असं का वाटतं बरं जेलमध्ये जावं लागेल?
काय झालं, आत्तापर्यंत जो जो सत्तेच्या विरुद्ध बोलतो
हम्म, हम्म.
त्याला अडचणीत आणण्याचं काम आत्तापर्यंत झालेलं आहे आणि खूप उदाहरणं आहेत.
हम्म, हम्म.
हे सरकारमध्ये गेलेली जे केवढी काही व्यक्ती आहेत ती सर्व एक त्या सरकारच्या दबावापोटी केंद्रीय एजन्सीचा वापर करून त्यांना अडचणीत आणण्यामुळं असे मी तर म्हणेल की असे 80% लोक आहेत आणि 20% लोक जे गेले असतील ते राजकीय काही स्वार्थासाठी गेले असणार, पण विचारधारेला बदलून जे काही 80% लोक गेले ते केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यांच्या दबाव तंत्राचा तो भाग होता.
हम्म, हम्म.
त्यांना अडचणीत आणून पक्षात सामावून घेण्याचं काम झालं.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी कार्यकर्त्यांशी कार्यकर्त्यांबरोबर बोलताना असं म्हणालो की तुम्हाला जर घाबरून राजकारण करत असाल सत्ताधाऱ्यांच्या पुढे तर तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
तुम्हाला बेडर निडर होऊन काम करावं लागेल आणि बेडर निडर माणूस जर भिडला तर भाजपाला निपटवायला वेळ लागत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही त्यामागची भूमिका होती.
तुमचे काही बडे नेते काँग्रेस सोडून गेलेले आहेत तिकडे, आता विखे पाटील आहेत, अशोकराव चव्हाण आहेत. काल तुम्ही नांदेड आणि अहमदनगरचा उल्लेख केला, तर कधी त्यांच्याशी फोन होतो किंवा त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला आता?
नाही बघा, फार वैयक्तिक संबंध अनेकांचे असतात.
हम्म, हम्म.
हा विचारधारेचा विषय आहे.
हम्म, हम्म.
वैचारिक त्याला त्यांचा आता वेगळा व्यासपीठ झालेला आहे आणि आमचं वेगळा आहे, पक्ष वेगळा आहे.
बर.
त्यामुळे चर्चा होत असते कधी. आता आम्ही असं काही फोन रेग्युलर काही बोलतो अशातला भाग नाही.
हम्म, हम्म.
काय सुखदुःखाच्या वेळेस फोन करून आम्ही बोलत असतो, म्हणजे तेवढ्यापुरतीच संवाद असतो, एक 2-3 मिनिटाचा. असा फार काही कुठे आम्ही भेटलो स्पेशल वगैरे वगैरे असं काही कधी होत नाही आणि ते आमच्या याला पटत पण नाही.
हम्म, हम्म.
रिलेशन तेवढ्या जपण्यापुरती, कारण खूप वर्षाचे संबंध असतात राजकारणात, राजकारणाच्या पलीकडचे असतात, त्यामुळे बोलावं लागतं, बोलत राहावं लागतं, नाही तर बोलावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण काँग्रेसमध्ये असताना त्यांची एक वेगळी उंची होती, एक वेगळं त्यांना मानपान होता. आता तुमच्या बोलण्याचा तोच एक भाग होता.
नाही, ते तर आहेच. बघा, ही जी गेली मंडळी ही हे काही फार यांच्यापासून भाजपला फायदा होईल म्हणून त्यांना पक्षात घेतलं असं नव्हे, तर त्या त्या भागातील काँग्रेसचं वर्चस्व कमी करण्यासाठी ते घेतलेले आहेत.
हम्म, हम्म.
खालच्या फळीतला कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात काही गेलेला नाही, फार एक काही मर्यादित आपण लोकं गेली, बोटावर मोजणे इतकी, पण नेते मंडळी मात्र मोठ्या प्रमाणात आपल्याला जाताना दिसत आहेत.
आणि ही जात असताना तिथे काय त्यांचा सन्मान होतो आहे, तिथे कुठला मान मिळतो आहे?
हम्म, हम्म.
म्हणून मी काल असं म्हणालो की छोट्या दुकानाचा मालक होऊन आनंद मिळेल, पण मोठ्या दुकानात जाऊन नोकर होऊन उपयोग काय?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो नोकरच झाला ना. तिकडे स्वतःच्या काउंटरवर त्याला 100 रुपये मिळत असेल, ते अभिमानाचे आहेत, ते स्वाभिमानानं मिळतात, मालक होऊन मिळतात.
हम्म, हम्म.
पण तिथे दुसऱ्याच्याकडे जाऊन त्या काउंटरवर याला नोकर म्हणून बसावं लागत असेल, त्याला 500 रुपये मिळतील, पण तो नोकर आहे.
हम्म, हम्म.
आणि भारतीय जनता पक्षामध्ये जो जो गेलेला आहे त्याच्याशी जे वागणूक आत्ता चालली, सुरुवातीला फार मोठा चॉकलेट देतात, मग तो तर अर्धा चॉकलेट करतात, नंतर पावर आणतात आणि बाजूला फेकून देतात.
हम्म, हम्म. असंच होईल.
असंच आत्तापर्यंत झालेलं आहे. आणि या नेत्यांची परिस्थिती मला फ्रंटमध्ये पहिल्या लाईनीत बसणारे व्यक्ती आज तिसऱ्या लाईनीत बसताना दिसतात. काही जणांना तर दरवाजा उघडून येऊ का येऊ का येऊ का म्हणून अर्धा दरवाजा बंद करणं उघडणं अशी पाळी आली आहे त्यांच्यावर, ज्यांनाच्यासाठी सतत पक्षाचा दरवाजा उघडा होता, ओपन होता आणि त्यांना कधीही कोणाची रोकटोक नव्हती आणि एकदम मान सन्मान होता.
हम्म, हम्म. हम्म.
आणि अशा व्यक्तींची ही परिस्थिती झाल्यावर माणसाला वाईट वाटतं आणि त्यामुळं आम्हालासुद्धा फार वाईट वाटतं. दया वगैरे येत नाही, वाईट वाटतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.